राजीव गांधी प्राणी संग्रहालयातून पळालेल्या बिबट्याचा अजूनही शोध लागलेला नाही सचिन असं पळालेल्या बिबट्याचं नाव आहे वन विभागाचे कर्मचारी फायर ब्रिगेडचे जवान आणि प्राणी संग्रहालयाचे कर्मचारी असे दोनशे जण बिबट्याचा शोध घेत आहेत खबरदारीचा उपाय म्हणून कात्रस प्राणी संग्रहालय आज बंद ठेवण्यात आलं बिबट्याला पकडण्यासाठी थर्मल ड्रोनचा वापर करण्यात येणार आहे पुण्यातील कात्रस उद्यानातील बिबट्या पळून गेल्याप्रकरणी सुप्रिया सुळे यांना जेव्हा विचारण्यात आलं त्यावेळी बिबट्याला ईडीची नोटीस आली की काय असा टोला सुप्रिया सुळेनी लगावला पण <laughs> <laughs> जरूर ह्या गोष्टी अ जरी तो फरार झाला असला अशी जर बातमी खरी असली त्याच्याकडे तातडीने झू मी स्वतः संपर्क करेन कारण मी स्वतः त्या झूमध्ये मध्ये अनेक वेळा जाते ही सगळा जो डेव्हलपमेंट प्लॅन आहे केंद्र सरकारचा असेल त्याच्यात जातीने मी लक्ष घालते त्याच्यामुळे अशा गोष्टी तर म्हणजे आता पक्ष आणि घर ह्याच्यात फोडाफोडी पड़ आणि पळवा पळवी ऐकली होती आता झूमध्ये मध्ये पण असं होतं असं तुम्ही म्हणत असाल तर भैया इस देश को कोई बचाए